नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. लातूर जिल्ह्यात असा भेदभाव का? देवणी तालुक्यातील काही गावात भेटी दिल्या असता तेथील चित्र मात्र वेगळेच. कर्तव्यदक्ष गट विकास अधिकारी सोपाना केले यांच्यामुळेच देवणी तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये महापुरुषांच्या प्रतिमा. देवणी तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी केल्या आपल्या भावना व्यक्त. नागराज न्यूजने हाती घेतलेल्या मोहिमेत निलंगा तालुक्यातील काही गावे मागे का? देवणी तालुक्यातील वलांडी येथील ग्रामपंचायत अधिकाऱ्याने व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया. देवणीत दखल, निलंग्यात मात्र बेदखल म्हणायचे का? काय म्हणाले देवणी तालुक्यातील वलांडी येथील ग्रामपंचायत अधिकारी श्याम सगर, पाहूयात. सत्य बातमीमुळे अनेकांनी केले नागराज न्यूजचे अभिनंदन. वलांडी सरपंच राणीताई रामभाऊ भंडारे यांच्या कार्याला सलाम. असे सरपंच प्रत्येक ग्रामपंचायतसाठी लाभतील का? देवणी तालुक्याचा आदर्श इतर तालुके घेतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
नमस्कार. नुकतंच नागराज न्यूजच्या वतीनं शासकीय कार्यालयामध्ये महामानवांच्या प्रतिमा नाहीत अशी आपण बातमी केली होती. ही निलंगा तालुक्याची बातमी होती. यानंतर आज आपण पोहोचलेलो आहोत लातूर जिल्ह्यातीलच देवणी तालुक्यामधील वलांडी गावात. या ठिकाणी आल्याच्या नंतर येथील ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक जे शासकीय नियमाच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक महापुरुष असतील किंवा राष्ट्रपती असतील, अशा विविध महापुरुषांच्या प्रतिमा या देवणी तालुक्यातील वलांडी येथील ग्रामपंचायतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत वलांडी गावचे ग्रामपंचायत अधिकारी श्यामजी सगर साहेब आहेत. आपण जाणून घेऊयात की नेमकं ह्या प्रतिमा का लावल्या गेल्या, का शासनाचा काही आदेश आहे का, किंवा नाही लावल्या तर काही याचा परिणाम होतोय का? तर नमस्कार सर, नागराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. की शासनाचा एक निर्णय आहे की 26 किमान कमीत कमी 26 तरी महामानवांच्या प्रतिमा आपल्या कार्यालयात लावल्या पाहिजेत, परंतु आपण या ठिकाणी बघतोय तर प्रत्येक महापुरुष जे शासकीय नियमामध्ये नसतील अशाही महामानवांच्या प्रतिमा या ठिकाणी लावल्या गेलेल्या आहेत. यासाठी नेमकं तुम्हाला काही परिपत्रक होतंच की तुम्हाला वाटलं की काय, नेमकं काय सांगाल?
याबाबत मी देवणी येथे मागील 10 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. वलांडी ग्रामपंचायत येथे मागच्या 2 वर्षापासून इथलं कार्य माझ्याकडे चार्ज झाल्यापासून या मी येण्याच्या पूर्वीच सन्माननीय या अगोदरचे माझे ग्रामविकास अधिकारी सन्माननीय केंद्रे साहेब यांनी या ठिकाणी बऱ्याच जे आपणाला शासन निर्देशाप्रमाणे जे काही महापुरुषाचे फोटो असतील व त्या व्यतिरिक्त जे आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, माजी पंतप्रधान, माजी राष्ट्रपती या व तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व इतर अशा बऱ्याच राष्ट्रपुरुषाच्या व इतर सर्व फोटो या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामार्फत लावले गेलेले आहेत. व या व्यतिरिक्त तालुक्यामध्ये जे काही ग्रामपंचायती, आता मी बऱ्याच 8-10 ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना टाकळी ग्रामपंचायत एक मी आवर्जून सांगावं वाटतं की कारण टाकळी ग्रामपंचायतीला मी मागे 10 वर्ष कार्यरत होतो, जे की कर्नाटक सीमालगतची ग्रामपंचायत आहे. तिथं कुठलाही अधिकारीसुद्धा यायला धजत नव्हता, कारण रस्त्याचा अडचण होती. पण मी तिथं ती गाव तालुक्यामध्ये 17-18 या वर्षामध्ये स्मार्ट गावची टीम आली, त्यानंतर तपासणी केली व ह्या सूचना त्यावेळेस झाल्याच्यानंतर शासनाच्या GRचं अवलोकन करून मी जे काही इथल्या तालुक्यामध्ये 8-10 ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे, त्या सर्वच ग्रामपंचायतीमध्ये माझ्या माहितीस्तव 90% देवणीतल्या जे काही ग्रामपंचायती असतील अशा ठिकाणी राष्ट्रपुरुषाचे फोटो आहेत व तसा शासन GRच आहे व आम्हाला दिलेल्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे, वरिष्ठांना दिलेल्या सूचनेप्रमाणे सर्वच ग्रामपंचायतीमध्ये जे काही जयंतीचे परिपत्रक शासन निर्णय आलेला आहे त्या अनुसार माननीय अखिलेश साहेब, सध्याचे आमचे गट विकास अधिकारी सागर वरंडेकर सर यांच्या दोघांच्याही सूचनेप्रमाणे व याच्यानंतरमध्ये मधल्या काळामध्ये जे काही आमच्याकडं सुळे साहेब येऊन गेले, मनोज राऊत येऊन गेले, ह्यांचा भर असा होता की जे काही आपणाला म्हणजे या देशाविषयी किंवा आपल्या महाराष्ट्र शासनानं जे काही निर्देशित केल्याप्रमाणे ज्या काही जयंत्या असतात त्या जयंत्या साजरे करणं हा बंधनकारक. फोटो तर ह्या ठेवायच लागतात, कारण फोटो ठेवणे व प्रतिमा ठेवणे आणि त्या प्रतिमेचं पूजन करणे व त्यांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्या सर्व जयंत्या पुण्यतिथ्या ग्रामपंचायतमध्ये आलेल्या तिथीप्रमाणे ह्या साजऱ्या होतच असतात. आणि वलांडी ग्रामपंचायतमार्फत आमच्या सरपंच माननीय सौ राणीताई भंडारे व त्यांचे पती रामभाऊ भंडारे हे यांचं विशेष लक्ष, कारण राणीताई ह्या एक शिक्षिका आहेत आणि त्यामुळे त्यांनी एक शिस्त गावाला पण आणि ग्रामपंचायतीला पण शिस्त लावून दिलेली आहे. त्याप्रमाणे माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, माझ्या ग्रामपंचायतीचे लिपिक गंगाधर विभूते, संजय गायकवाड, अजय बादलगावे ह्या तिन्ही कर्मचारी जरी आमच्या कामानिमित्त आम्ही कुठं बाहेर गेलो तरी ग्रामपंचायतचे सदस्य, कमीत कमी सदस्य यांना घेऊन गावातील नागरिकाला घेऊन या ठिकाणी जयंती हे साजरी केली जाते.
धन्यवाद सर, खूप सुंदर माहिती दिलात. तत्कालीन गट विकास अधिकारी यांची आपण नावं घेतलेली आहेत. नक्कीच याचा फायदा लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विविध शासकीय कार्यालयामध्ये अशा प्रतिमा लागतील हा असा संदेश आपण दिलेला आहे. याच अपेक्षासह आपण सतत पाहत राहावं नागराज न्यूज. मी नागराज न्यूजसाठी किशोर सोनकांबळे, लातूर.